नमस्कार, ZEE NEWS 24 तासमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. मी साहेबराव पवार. आपल्यासोबत माजी कमांडो पद्माकर चंदनशिवे, ज्यांनी देशाची 22 वर्ष कमांडो म्हणून सेवा केली आणि आज त्यांचं असं स्वप्न आहे की या भागामध्ये, या जालना सॉरी बदनापूर अंबड मतदारसंघामध्ये जी काही विदारक परिस्थिती, ती परिस्थिती त्यांनी जवळून पाहिली आणि त्यांना बदलण्याचा त्यांचा संघ त्यांनी म्हणजे त्यांचा मानस आहे. परंतु बदलण्यासाठी कुठंतरी असं म्हणतात की सत्तेशिवाय काही करता येत नाहीये आणि त्यांचं ते स्वप्न आहे की जर आपण सत्ता जर हातात आपल्या आली तर आपण सगळं बदलू शकतो. कारण त्यांच्याकडं पैसा मुबलक आहे, पैसे काही अडचण नाही, परंतु समाजाची सेवा कुठेतरी करावी हा मनात एक हेतू असून त्या हेतूमध्ये त्यांनी ठरवलेलं आहे. आपण त्याच्यावर उदाहरण घेणार आहोत. सर, तुम्ही देशसेवा केल्यानंतर समाजाकडे तुम्ही जे आता राजकारणात वळताय, राजकारण करताय किंवा राजकारण उभं राहताय, मग उभं राहत असताना तुम्हाला असं काय जाणवलं नेमकं किंवा आपण जर सत्तेमध्ये आलो किंवा आपण आमदार म्हणून निवडून जर आलो समाजासाठी काही करू शकतो का, असं का वाटलं तुम्हाला, काय सांगा?
विशेष सर, माझी सर्व जानकारी तुम्ही दिलेलीच आहे. मला तुम्हाला सांगायचं आहे, मी मागच्या 2016ला रिटायरमेंट आल्यावर समाजसेवा आणि मुलं घडवण्याचे बरेच कार्य केले, जे सर्वच लोकांनी बघितलेले. अकॅडमीच्या माध्यमातून बरेच एरियातील मुलं आज नोकरीवर आहे आणि आपले एक परिवार सॅटिस्फाय जगत आहे. पण दुसरा विशेष मुद्दा आला की बऱ्याच गावामध्ये पाण्याचे प्रॉब्लेम्स, हॉस्पिटल्स प्रॉब्लेम. म्हणजे एक लास्ट टाइम मी एक व्हिडिओ बघितली सोशल मीडियावर आणि त्या गावामधील एक लेडीज जिची डिलिव्हरी आहे, त्यांना एका पाण्याच्या नदीतून चार लोकांना घेऊन जाणं पडतंय. आणि म्हणजे ही दुःखद घटना आहे, शोकांतिका ही, की ह्या 21व्या सदीमध्ये ही इतकी कंडिशन खराब आहे, त्यांना घेऊन जाऊन सनी हॉस्पिटल पर्यंत नेलं जातंय. म्हणजे आज ती सुविधा सुद्धा अवेलेबल नाही आहे. हे जे आज युती वगैरे सरकार जे 3000, हे लालच नको आहे. सिक्युरिटी, हॉस्पिटल्स, त्याच्यानंतर स्कूल, हे महत्वाचे मुद्दे आहेत. कारण ह्या महत्वाच्या मुद्द्याला एक मिडल आणि गरीब लोकांना ह्या मुद्द्याचं इम्पॉर्टन्स आहे. गावामध्ये तुम्हाला माहित आहे, काही ठिकाणी काही निधी भरपूर येतो, परंतु एक रस्ता त्याला चार बाऱ्या बनवला जातो, पण एक ठिकाणी मुलांना स्कूलला जाण्यासाठी रस्ताच नाहीये आणि त्या रस्त्यांना जाताना तुमच्या आमच्या सारख्याला डोळ्यातून पाणी येतंय. काही काही मुलांना 4-4 दिवस शाळा अबसेंट करावी लागती. हे मुद्दे बदनापूर अंबड मतदारसंघामधून बऱ्याच ठिकाणी पाण्याची खूप खूप प्रॉब्लेम्स आहे. मला वाटतंय अंतरवाला वगैरे गावामध्ये पाणीची आज सुद्धा प्रॉब्लेम आहे, जबकि पाणी पावसाळा असून सुद्धा. मग उन्हाळ्यात काय प्रॉब्लेम असणार? त्यामुळे हे सारं सिस्टम कुठंतरी बदली व्हावं हा आपला एक मकसद आहे आणि ह्या सिस्टमला आपण काहीतरी वाचा देऊ. आपण एक गरीब आणि मिडल परिस्थितीतला माणूस आहे, आपल्याला कुठून काय अपेक्षा नाही, पण ह्या लोकांसाठी लढून आणि जर यांना मला खरोखरच बदनापूर अंबड मतदारसंघातून साथ दिली तर मी सत्य सांगतो आणि मी माझ्या बहिणी या सर्वांसाठी मी सत्य आपल्या पुऱ्या इमानदारी वफादारीने एक सैनिक या नात्यानं वर्दीची शान राखील, हे मी तुम्हाला गवाही देतो. जय हिंद, जय भारत.
जय महाराष्ट्र.